नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे. मित्रांनो, tukaram mundhe साहेब यांनी दिव्यांग मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यापासून tukaram mundhe साहेब यांनी दिव्यांगांसाठी वेगवेगळे निर्णय घेतले. यामधील अतिशय महत्त्वाचा पहिला निर्णय म्हणजे बोगस दिव्यांग. चुकीच्या पद्धतीने किंवा bogus U D I D card असेल, दिव्यांग प्रमाणपत्र असेल, याचा वापर करून चुकीच्या पद्धतीच्या शासकीय योजना असतील, नोकरी असतील आणि शासकीय सेवा असतील यांचा लाभ घेणारे बोगस दिव्यांग बाहेर काढून खऱ्या लाभार्थ्यांना संधी देणं हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी tukaram mundhe साहेब यांनी घेतला. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा दुसरा निर्णय तो म्हणजे जी लोकं दिव्यांगांचा छळ करतील किंवा त्यांना त्रास देतील त्यांना तुरुंगवास किंवा शिक्षा होणार. हे दोन महत्त्वाचे निर्णय tukaram mundhe साहेब यांनी घेतले असता अनेक भारतीय जनता पार्टीचे जे काही आमदार आहेत त्यांना हे निर्णय झोंबले किंवा पटले नाही, म्हणून त्यांनी tukaram mundhe साहेब यांच्या निलंबनाची मागणी अधिवेशनामध्ये केली. ही मागणी त्या आमदारांनी केली जे आमदार या सत्तेमध्ये आहेत. त्यामुळे थोडासा प्रश्नचिन्ह निर्माण होतो की सरकारला सुद्धा tukaram mundhe साहेब जड झालेत का? कारण आतापर्यंत दिव्यांगांच्या बाबतीमध्ये शे-, सरकारने वेगवेगळे निर्णय घेतले, परंतु खऱ्या अर्थाने त्यांची अंमलबजावणी झाली का? तर नाही. आत्ता tukaram mundhe साहेब यांनी सरकारने यापूर्वी जे काही निर्णय घेतलेत त्याच निर्णयांवरती काम करण्यास सुरुवात केलेली आहे आणि ते निर्णय एक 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 आता मार्गी लावत असताना सरकारला त्यांचं काम पचत नाही का, म्हणून कुठेतरी त्यांच्याच आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या निलंबनाची मागणी करावी आणि तो अधिवेशनामध्ये मुद्दा घ्यावा आणि त्यावरती निर्णय द्यावा, असं हे सरकारचं सर्व षडयंत्र किंवा पूर्णपणे नियोजन प्लॅनिंग सुरू आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या बाबतीमध्ये समोर येतोय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना एक हात जोडून विनंती करतोय, ज्या पद्धतीने तुम्ही बारा तारखेला बच्चूभाऊ कडू यांनी सांगितल्या पद्धतीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर महत्त्वाचा आंदोलन किंवा मोर्चा काढला विविध मागण्यांसाठी, त्याच पद्धतीने आपल्यासाठी काम करणारा, आपल्यासाठी झटणारा दोन व्यक्ती आहेत, ते म्हणजे बच्चूभाऊ कडू आणि, अ, tukaram mundhe साहेब. ज्या पद्धतीने तुम्ही tukaram mundhe साहेब यांचं काम पाहताय त्याच पद्धतीने बच्चूभाऊ कडू यांचं काम सुद्धा आतापर्यंत तुम्ही पाहत आलेले आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही तु-, बच्चूभाऊ कडू यांना सपोर्ट करता, सहकार्य करता, त्यांच्या एका शब्दाने तुम्ही रस्त्यावर उतरता, त्याच पद्धतीने tukaram mundhe साहेब यांच्या निलंबनाची मागणी ज्यावेळेस सरकार घेईल किंवा सरकार निर्णय द्यायच्या विचारामध्ये असेल ते ज्यावेळेस आपल्याला कळेल त्या दिवशी आपण सर्वांनी रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाहीये. ज्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या मागण्या मान्य करून घेतोय रस्त्यावर उतरून, त्याच पद्धतीने ही मागणी सुद्धा आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. यासाठी वेळ जर आली तर रस्त्यावर सुद्धा उतरावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण tukaram mundhe साहेब आहेत म्हणून आपल्याला आपलं अस्तित्व या जगासमोर ठेवताना महत्त्वाच्या संध्या उपलब्ध होणार आहेत. नाहीतर सरकार फक्त योजनांची घोषणा करेल, त्या योजना फक्त कागदोपत्रीवर राहतील आणि आपल्याला काहीच मिळणार नाही. जे सरकार चांगलं आहे त्या सरकारच्या महत्त्वाच्या धोरणाविषयी आपण चांगलं म्हणत आलोय. सरकार tukaram mundhe साहेब यांची माग निलंबनाची मागणी मान्य करणार नाही असं या ठिकाणी आपण म्हणतोय, पण जर समजा त्यांची मागणी या ठिकाणी मान्य जर झाली तर दिव्यांगांचं अस्तित्व धोक्यात येईल. tukaram mundhe साहेब यांनी फक्त दोनच निर्णय या ठिकाणी घेतले तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांची चर्चा सुरू झाली. आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याची निलंबनाची मागणी एवढ्या मोठ्या अधिवेशनामध्ये कधीच झाली नाही किंवा होताना दिसत नाही. मग tukaram mundhe साहेब यांच्या निलंबनाची मागणी का होते? कारण त्यांनी जे निर्णय घेतलेत हे निर्णय सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या वरती असतात आणि ते फक्त दाखवण्यासाठी असेल असं या ठिकाणी जर समजा अनेक लोकांना वाटत असेल तर अधिकारी म्हणून tukaram mundhe साहेब यांना ते मान्य नाही. जे निर्णय घेतलाय त्या निर्णयाची अंमलबजावणी करून खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत त्या योजना, सेवा किंवा नोकऱ्या पोहोचल्या पाहिजे यासाठी ते काम करतात, प्रयत्न करतात आणि ते कुठेतरी अनेक लोकांना झोंबत आहेत, पचत नाही, रुचत नाही, म्हणून त्यांच्या निलंबनाची मागणी होत आहे का असा महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या समोर हो येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती असेल, बच्चू भाऊ कडू यांनी ज्यावेळेस एक साथ दिली तर आपण सर्वजण रस्त्यावर येतो, त्याच पद्धतीने tukaram mundhe साहेब यांची जर मागणी या ठिकाणी सरकारने जर मान्य केली, सरकारने करू नये पण जर केली तर आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. कारण जर समजा आपण रस्त्यावर आलो नाही तर पुन्हा आपल्याला असा जो अधिकारी आहे किंवा आपल्या कुटुंबातील सदस्य आहे हा मिळणार नाही. म्हणून तो अधिकारी अजून एक किंवा दोन वर्ष जरी त्या पदावर किंवा त्या विभागामध्ये राहिला तरीसुद्धा सर्व काही बदलेल आणि हे बदललेलं जे काही सिस्टम आहे हा आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे, महत्त्वाचा आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती असेल की वेळ आली तर आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. आपल्याला सरकारच्या विरोधामध्ये काही काम करायचं नाही, बरोबर आहे. फक्त आमच्यासाठी तो व्यक्ती चांगलं काम करतोय त्याला त्याच पदावरती ठेवा, हीच मागणी ठेवायची. लक्षात ठेवा, सरकार सरकारचं काम करतंय, सरकारला सरकारचं काम करून द्यायचंय. ज्या पद्धतीने तुम्ही लोक तुम्हाला वाटतंय किंवा tukaram mundhe साहेब चुकीच्या पद्धतीने काम करताय तर आम्हालाही वाटतंय tukaram mundhe साहेब चांगलं काम करतायत. तुम्ही जर त्यांची निलंबनाची मागणी करताय तर आम्ही त्यांना कायमस्वरूपी ठेवण्याची मागणी का करू शकत नाही? कारण मित्रांनो, आतापर्यंत tukaram mundhe साहेब यांनी कार्यभार घेतल्यापासून जे जे काही निर्णय घेतलेत हे सर्व सरकारने या अगोदर घोषित केलेले आहेत, त्याची अंमलबजावणी फक्त tukaram mundhe साहेब करतायत. आणि ही अंमलबजावणी करत असताना काही लोकांना त्याचा त्रास होत असेल तर हे साफ चुकीचे आहे. त्याच्या बॅक साईडला वेगवेगळी कारणं आहेत, ही कारणं माझ्या दिव्यांग बांधवांना माहीत आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतोय की जर समजा tukaram mundhe साहेब यांची निलंबनाची मागणी जर सरकार मान्य करेल तर आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे. असं सरकार करणार नाही असं या ठिकाणी सरकारला विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. महत्त्वाचे व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.